छोटा ट्रॅक्टर असणारा हा भारतातील पहिला ट्रॅक्टर आणि जी शेतकऱ्यांची आत्ताची चालू जी घडीची पसंती असणारा ट्रॅक्टर आज आपल्याकडे ताई आणि दादा खरेदीसाठी आलेत आणि त्यांना का आपला ट्रॅक्टर आवडला, कशासाठी ते वापरणार आहेत ते पण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सुरुवातीला आपण त्यांचं नाव वगैरे.
माझं नाव विकास पांडुरंग वाघमोरे, मुक्काम बेरगळवाडी, पोस्ट घरणिकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. तर ही आपण ऊसाच्या शेतीसाठी घेणार आहे. हा.
आणि आपलं ताईचं पण नाव जाणून घेऊ. ताईला पण खूप स्कीम आवडली.
राजश्री विकास वाघमोरे. हे ऊसासाठीच आम्ही घेतलेलं आहे.
तुम्हाला आवडला ट्रॅक्टर?
हो, आम्हाला आवडलं.
मस्त आहे. पण तुम्ही मार्केटला ट्रॅक्टर बघितले का पहिले?
हा, मार्केटलाच म्हणजे असं एकदा.
गेलो होतो तुमच्या शोरूमला, तिथं भेट देऊन गेलो होतो. आणि नंतर मग परत मग आमच्या गावच्या एका अं, याने केला होता, आमच्या बुकिंग केला होता, पण ते म- परत अं, काय कारणानं त्यांचा रद्द झाला. परत आपण म्हणलं ग- कारण का एकाच्या ठिकाणी दोन घेऊ शकत नाही ना, कारण का ते पण म्हणणार अं, ग- कसं. परत आमच्या डोक्यात आलं की आपला आता सात आठ एकर ऊस आहे, तर आपल्याला ते काम क- करण्यासाठी छोट म्हणजे आपलं घरगुती काम केलं तरी आपल्याला भरपूर झालं.
म्हणजे स्वतःचं काम झालं तरी आपल्याला भरपूर झालं.
भरपूर झालं.
आपला ऊस एक आठ एकर आहे साधारण.
दहा अकरा आठ एकर आहे.
आता साधारण तुम्ही शेती किती सगळी अकरा एकर आहे.
अकरा एकर आहे.
अकरा एकर त्यापैकी आठ एकर ऊस आहे.
आठ एकर ऊस आहे.
स्वतःच्याच कामासाठी परवडतो.
परवडतोय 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 परवडतोय.
मित्रांनो, मार्केटमध्ये जर घ्याय गेलं ट्रॅक्टर ट्रॅक्टर घ्याय गेलं तर फक्त मुंडक्याची किंमत चार साडेचार लाख ह्या दरम्यान असते कमीत कमी, आणि जास्तीत जास्त भरपूर आहेत. आता आपण जे दादांना स्कीम दिले ते फक्त तीन लाख सॉरी चार लाख वीस हजार मध्ये आपण हे सगळे टोटल त्यांना स्कीम दिलेले आहे. त्यामध्ये आपली इलेक्ट्रिक गाडी दिलेली आहे, त्यानंतर रेझर दिलेला आहे, बंपर वेट दिलेला आहे, फन पाळी बगला फोडणी आणि हा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटावेटर. साधारणतः दीड ते पावणे दोन लाखाच्या वस्तू आपण तुम्हाला गिफ्ट मध्ये दिलेल्या आहेत. आणि त्यांनी स्कीम अशी मार्केटला कुठेही पाहिली नाही म्हणून आपल्याकडे तुरंत बुकिंग केलंय ऑफर मध्ये. ओके, आणि ऑफर तुम्हाला आवडली?
ऑफर एक नंबर आवडली आपल्याला.
अशी मार्केटला कुठं पाहिली का तुम्ही?
कुठं कुठंच नाही पाहिली अजूनपर्यंत.
बघितली
व्य- कुठं युट्यूब वर देखील मी बघितलं नाही.
म्हणजे आज भूते ना भविष्य अशी ऑफर तुम्ही कधी पाहिली नाही.
नाही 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 बघितलेच नाही.
आणि ही ऑफर मित्रांनो जर संपली तर परत भविष्यामध्ये कुठं पाहायला पण भेटणार नाही. जोपर्यंत आपल्याकडे ऑफर चालू आहे तोपर्यंत शेतकऱ्यांना एक विनंती आहे, बुकिंग करू शकता आपण. आणि त्यांचेच मित्र आहेत त्यांना पण आपण विचारू की कसं चालतंय, आपलं नाव तुम्ही सांगा.
माझं नाव रमेश दादासो जाधव, मुक्काम पोस्ट वलवण, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बरे, ही स्कीम कशी वाटते तुम्हाला? हे ट्रॅक्टर बरोबर मेवणे पण आलेत, म्हणजे पाहुणे रावळे सर्व मित्र परिवार आलेला आहे आणि त्यांचं आपण नाव जाणून घेऊया.
नाही, स्कीम मस्त आहे. आम्ही
माझं नाव गोरख तातोबा बेरगळ.
बरे, ट्रॅक्टर कसा वाटतो शेतीच्या दृष्टिकोनातनं?
चांगलं आहे शेती शेत.
काम करायला वाटतंय दोन बैलाची?
हो, चांगलं. होय, करणार आराम.
तर भैयाला पण आपण थोडस विचारू, कसं वाटतं भैया ट्रॅक्टर?
खूप छान. मला पण थोडं आवड वाटलं गाडी ट्रॅक्टर आल्यामुळं. तर हे स्कीम लई छान आहे.
म्हणजे गाडीकडे वड आहे थोडी.
मला पण
खास गाडी आवडली, खास गाडी आवडली.
ट्रॅक्टर पण चांगला आहे, तसं काय नाही.
ट्रॅक्टर पण चांगला आहे, पण नंतर ट्रॅक्टर चांगला आहे. <laughs> तर मित्रांनो बघा, अं, भैयाची आवड पहिली गाडी आहे आणि ही गाडी तर दिलीच आपण. आणि सर्व एक ह्याच्यामधून जे आपल्याला सर्व शेतकऱ्यांना एका ठिकाणी सर्व वस्तू भेटतात, हे एक आपला कुठंतरी फायदा होतो. आणि एकाच वेळेस फनपाळी, रोटर, रेझर, इलेक्ट्रिक गाडी, अं, सगळे अवजार वस्तू शेतकऱ्याला घेणं होत नाही. मग ह्या दृष्टिकोनातून एक आपण अशी एक स्कीम राबवली, त्यामुळं
कारण का ही विचार कशापायी केला माहिती आहे का? पॉवर टेलर वाले आता पा ते पॉवर टेलर मारणारे असते ती का नाही, आता तर आपल्याला डबल मारायचं म्हणलं तर कमीत कमी सहा हजार रुपये जाते.
हम्म, हम्म. बरोबर.
एकरी सहा हजार रुपये घेते ती.
आराम.
सहा हजार रुपये घेते ती म्हणल्यानंतर आज आपल्या आठ एकरामध्ये आपल्याला पैसे किती जातात. मग आपण त्याचा विचार केला.
अठ्ठेचाळीस हजार रुपये जातात.
हा, मग आपण त्याचा विचार केला, म्हणलं ही छोटा ट्रॅक्टर घेतला तर आपल्या सर्व कामासाठी येणार आहे.
बाकीचे टोटल काम होऊन आपलं
बाकीची आणि छोटी छोटी रान आहे ती अं, आठ एकर सोडून ती पण आपण करू शकतो ना.
आणि आपल्या आपल्या टायमिंगला, आपल्या आपल्या वेळेला जशी पाहिजे तशी आपली मेहनत आपल्याला
हो, आपल्या वेळेमध्ये तो कधी येणार, तो पॉवर टेलर त्याला फोन करा, त्याला तो येणार, परत ती दोन दिवस तीन दिवस लावणार, तोपर्यंत आपल्या ऊसाला पाणी मिळत नाही.
येते.
कारण का ह्या वर्षी माझ्या संग झालंय तसं.
आणि दुसरं एक तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, तर पॉवर टिलरचा विषय निघाला म्हणून सांगतो. पॉवर टिलर जर समजा आपण याच्या कंपॅरिझनला एका वळीमध्ये जर लावला तर पॉवर टिलरला तीन वेळा आपण ऑप्शन दिलं, तू बाबा तीन वेळा मातीला उसाला, तरी पण आपला ट्रॅक्टर फक्त एक वेळा लावला तर त्याच्यापेक्षा जास्त उजवी माती लागणार.
एक वेळा लागले ती एक वेळा ती मी कुठला तरी बघा तुमचा इथला जवळचा व्हिडिओ मी बघितला होता.
हा. हा. हा.
अं, तो कडकासा मुलगा होता त्या गावाचं काय मला अं, तुमच्या बंधुराजांनी त्यांची मुलाखत अं, घरी जाऊन घेतली होती.
बोला.
तर त्यांनी सांगितलं की म- मग तवा माझ्या डोक्यातच बसलं. मी म्हणलं आता नाही आपण थांबायचं नाही, म्हणलं आता आपण अं, जायचं म्हणजे जायचं. आणि ऊसाचं पेमेंट आपल्या खात्यावरच होतं, मग म्हणलं आता आपल्याला काय अडचण नाही, काय एक वर्षाचं गेलं तरी आपलं प- बाकीचं वर्ष तर चांगलं जाणार आहेत ना.
बाकीची आता दोन बैल घेतल्यासारखं झालं तुम्हाला.
दोन बैल घेण्यासारखंच झालं.
बरोबर. आणि शेतीच्या आता चालूला काळामध्ये समजा बैलाची एक कमतरता जाणवते ना, अशा टायमिंगला जर आपल्याला असे छोटी छोटी अवजार असतील, ट्रॅक्टर असेल आपला घरगुती वापरण्यायोग्य जर असेल तर शेतीचे सगळे काम आपल्याला सोयीस्कर करता येतात.
पहिले
परवडतं. ज्यावेळेस तुम्हाला बैल ठेवायचे आहेत त्यावेळेस आपल्याला वैरण प्रत्येक दिवशी घालावं लागते, त्याचा सांभाळ करावा लागतो.
नाही नाही आणि लोक मिळत नाही की हो शेत
आणि सांभाळणं चांगली गोष्ट आहे, परंतु आता काळाच्या युगामध्ये ते सांभाळणं होत नाही शेतकऱ्याला असं.
होत नाही.
तर मित्रांनो, यदा कदाचित तुम्हालाही असा प्रश्न पडत असेल की शेतीमध्ये आपल्याला शेतीचा कष्ट करायला भरपूर अडचणी येतात, शेतीला ऊसाला माती लावायला दोन बैलाची कामाची कमतरता पडते, बऱ्याच वेळा अशा अडचणी शेतकऱ्याला सामोरे जावं लागतं आंतरमशागतीच्या. त्यावेळेस तुम्ही नक्की नवक्रांती ॲग्रोला व्हिजिट द्या. आपल्याकडे तीनशे साडेतीनशे प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आणि आपण चॅनलमध्ये जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांना ते फॉरवर्ड करत चला. धन्यवाद दादा. धन्यवाद.